नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता 15 सप्टेंबरपर्यंत सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार नमोचे 2000 रुपये. सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की 15 सप्टेंबरपर्यंत आपल्याला नमो शेतकरी सन्मान योजनेचे 2000 मिळणार आहे. पण हे कोण म्हटले ते तुम्हाला सविस्तर समजावून सांगतो. याचं झालंय असं की जवळपास 1950 कोटीच्या आसपास जो निधी आवश्यक होता त्या निधीची आता तरतूद करण्यात आली आहे आणि यानुसार नमो शेतकरी सन्मान योजनेचा जो 7वा हप्ता आहे 2000 रुपयाचा, तो आपल्याला पुढील 48 ते 72 तासामध्ये वितरण होण्यासाठी सुरुवात होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्या कास्तकार बांधवांचे काही हप्ते थकीत आहेत, कोणाचे 2 कोणाचे 3, तर कुणाकुणाला आत्तापर्यंत एकही हप्ता नाही मिळाला, त्या सर्वांसाठी सुद्धा एक्स्ट्रा निधी या ठिकाणी देण्यात आला आहे. म्हणजे ज्यांचा 7वा हप्ता शिल्लक आहे त्यांना 7वा मिळणार आहे, ज्यांचा आता या ठिकाणी मागचा 2 किंवा 3 हप्त्याचा जो बॅकलॉग आहे तो सुद्धा या ठिकाणी भरून निघणार. तर ही सर्वांसाठी सध्याची आनंदाची वार्ता आहे. ही 7 किंवा 8 सप्टेंबरपासून निधी वितरणास सुरुवात होईल आणि त्यानुसार आपल्या सर्वांना 15 सप्टेंबरपर्यंत 2000चा हप्ता आपल्या खात्यावरती जमा होताना दिसणार आहे. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की 15 सप्टेंबरपर्यंत सर्वांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000चा 7वा हप्ता हा मिळणार आहे. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी माझी शेती या चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.